चलवंती तू फुलवंती, तुझी नजर लागल मला. या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. आपल्या संजूच्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, या पटापट.
ही श्रुती बोलतो म्हणताय. बापरे, त्यातून किती वेळ काढते. हे बापरे. हो, शीतल आली बघ, हाय काकी करत. शीतल, आवाज येणार नाही का? लय जोरात इथे गणपती चालले.
नाही, बोला. मग लावलं कशाला? हाय शीतल, कुठे आहेस? कुठे आहेस शीतल? घरी आहे. सुट्टी होती आज. मी तुला बघितले. कुठे बघितलं? आत्ता बघितलं का बाजारात?
मी तुला बघितले.
बाजारात बघितलं असेल. आत्ता बघितलं का? आत्ता बाहेर गेलेलो. बाहेर गेलेलो आता आम्ही.
तुला कधी बोलायला लागली?
अरे तू येडायस काय?
हो, डिलीट केला.
टायपिंग आहे ना ते. बोलता. अगं चालेल, माहिती आहे शीतल. टाईप होतो रॉंग.
<laughs>
कॅम्प हॉटेल. हा, मग तू काय कुठे होती? बसमध्ये होती की कुठे होती?
ती बसमध्ये असणार. हाक नाही मारली ती कॅम्प हॉटेल जवळ.
काय, तू कशावर, स्कूटरवर होती? स्कूटरवर असेल कोणाच्या पण. स्कूटरवर असती तर हाक मारली असती ना. लाईक कर, लाईक नाही केले शीतल. शीतल बेटा, लाईक कर आधी. बसमध्ये होती. हा, अरे हा, अशी जाताना त्या बसमध्ये असेल तिकडे. बरोबर. Thank you Sheetal. आता 7 दिवसाचे गणपती चालले. मी भाजीला गेलेली, पण भाजी एकसं नव्हती. भाजीवाले बसलीच नाही. कॅम्प हॉटेल जवळ. मग ती, हा, हे तू तिथेच उतरली ना मग? मग तू तिथेच उतरली ना जैन जवळ?
नाही जेवले, आत्ताच बाहेरून आले. आत्ताच आले, तू मगाशी बघितलं ना, मग आले बसले. म्हटलं लाईव्ह चालू करूया थोडं. तू जेवली? तू जेवली का?
चांदीची दुर्वा दिली.
चांदीची दुर्वा.
बघ आता.
कोण आहे ही? अमृता खानविलकर.
तिला ना ओळखत.
चांदीची दुर्वा दिली ती.
हे,
शीतल जाऊन आली लालबागचा राजा. मी लालबागला बघितलं.
ती जाऊन आली, मग ती जाऊन आली.
हा, मग तशीच सांगते, आधी सांगते जाणार आहे आणि दुसरा मेसेज टाकते मी जाऊन आली. अरे मी तिकडे होती, पनवेलला होती. तू मला हे केलेलं ना आणि तिकडे नेट नव्हता. नेट नव्हता तिथे. मग तुला कसं भेटलं दर्शन? व्हिडिओ तरी टाका मला. व्हिडिओ टाक ना, मी टाकेन. व्हिडिओ छोटा काढला असेल तर टाक मग मी टाकेन ना मग. बापरे, तिथले व्हिडिओ बघून अंगावर काटा येतो. तुम्ही पोरं तरी जाऊ शकता ढकला ढकली करत. बापरे, मी तर चिरडली जाईन. फ्रेंडला विचारले VIP pass आहे का? मग तुला VIP मधून नेलं तुम्हाला? आपण जाऊया कधी? पण तशी चिरडा चिरडी नाही ना? VIP pass, wow मस्त ग. विचार विचार. आता मी आहे, पण आता 4च दिवस आहे ना गणपती. विचार.
हं.
गावात मम्मी बोलवते तुमची मम्मी. दरवाजा चांगला हे झालाय आता, पटकन येतो पुढे. हा पासनी गेली होती. अरे वा. पण तिथे सुद्धा गर्दी आहे ना शीतल? VIP ला गर्दी नाही म्हणजे असं ढकला ढकली वगैरे काही नाही. कारण खूपशे नटे नटी गेले ना, पण ते सुद्धा ती व श्रीदेवीची मुलगी गेली, ती सुद्धा केवढी घाबरलेली होती, अशी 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 गेली घाबरत. खूप सेफ. अरे वा, मग मस्त ग. सेफ दर्शन झाले माझे. अरे वा, मग परत देईल तो पास आपल्याला? व्हिडिओ तरी काढला काढला असेल ना तू? तर काढते व्हिडिओ, काढते ना तू सगळे. काढली नाहीस व्हिडिओ?
हा मग पाठव. काय कशाला वाटी आणली? चना शेंग. चना शेंगला वाटी आणली. चहाच्या वाट्या ठेवा आधी. तुला पिक सेंड केला आहे. ओके, पिक फक्त पिक्चर, व्हिडिओ नाही पाठवला. अरे चालेल शीतल, चालेल शीतल, समजून घेते तुला. काकी आहे ना, काकीला ओळखत नाहीस काय? चालेल ना शीतल, लिहायला काय आहे? एवढं मोठं लिहिण्यापेक्षा ठीक आहे. चालेल, बघेन मी. हा मग ह्याच्यावरच आहे. आत्ता केलंयस? अरे माझं चार्जिंग राहिलं तिकडे पनवेलला, बॅगच राहिली माझी पिशवी.
जाणार आहे म्हणलं.
ना आता माई कधी येईल तेव्हा. तुला तुला बोलते म्हणून येते. ठीक आहे शीतल, ठीक आहे ना, मी समजून घेते. परत डिलीट करून कशाला लिहित बसते. ठीक आहे, बघते मी. हा आता केलंयस काय? सांग ना, माझा मोबाईल तर इथेच आहे. नाही केलंयस ग, नाही केलंयस. नाही आलं तुझं. हा येऊ दे तुला तुला. ठीक आहे शीतल, पण हे नाही आलंय ग. 10 वाजले, जेवली का? त्यानेच नेलं काय भाभीला? कसले माझ्याकडे पास होते म्हणून, माझ्याकडे पास होते म्हणून विचारते मी येणार का? मी येणार का? <laughs> हा विचार ये ना. कधी जाऊया? दुपारची की जाऊया ना दुपारी की कधी? पण व्यवस्थित मिळणार ना, म्हणजे अशी चिरडा चिरड नाही ना? मला अंगावर काटा येतो शीतल गर्दीचा. हा येणार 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 ना. मी गर्दीचं सेफ दर्शन. हा ठीक आहे, ठीक आहे, जाऊया मग.
नितेश राणे बघ.
कुठे आलाय तो नितेश राणे?
देवेंद्र फडणवीस.
हा.
देवेंद्र फडणवीस.
म्हणजे खोटे आहेत ते, डुप्लिकेट आहेत?
डुप्लिकेट आहे.
बापरे, सेम दिसतोय.
बघ ना.
बापरे, रस्त्यावर आहे, सेम दिसतंय. नुसते दर्शन होते VIP नी. Okay okay okay. बरं आहे मग, शीतलला बघा VIP pass भेटले. चालेल, तू सांग मला पण आदल्या दिवशी सांग, आदल्या दिवशी. मग जाऊया. चिंतामणी आणि लालबाग आणि मुंबईचा राजा आणि परेल का राजा. ओके. एका वेळी चालत नाही ना, पण बसने जाऊया. अरे तू बाई, तुम्ही काय यंग आहात, चालत जाल सगळीकडे. चिंतामणी बाजूलाच आहे ना? चिंतामणी तिथेच आहे ना हो बाजूला?
आयला दोन तासात नाही.
एका एका पासनी?
चिंच पोकळीला आहे.
अरे वा.
चिंच पोकळीला आहे.
एका पासनी दुसरीकडे कसे भेटेल ग परमिशन?
हो बघ. मैदान खाली पण केली.
स्वातंत्र्यानंतर. हा.
आझाद मैदान खाली पण केलं एका शब्दावर.
झालं, गेले ना?
मग एका शब्दावर ते रेंगाळत नाही बसले.
हा, मग इतके दिवस कसे शेतातली कामं नाही त्यांना, गावची लोक होती ते सगळे. माझा फ्रेंड आहे ना, तुझा फ्रेंड आहे, अरे वा. तो लालबाग आहे. हा, लालबागचा ते कार्यकर्ते असतात ते, तो आहे काय? तुझा आहे की याचा आहे फ्रेंड? विश्वजितचा आहे. लालबागचा इथला फ्रेंड असला म्हणजे बरं आहे ग. आला शीतलचा फ्रेंड आहे. कुठला कॉलेजचा? कॉलेजचा आहे की शाळेतला? तरी बरं ओळख ठेवली त्याने.
10 दिवस ते किती हे घे करतात, भाव खातात ते कार्यकर्ते. 10 दिवसानंतर कोण त्यांना विचारत पण नाही, पण 10 दिवस लय पाया हे करतात. व्हिडिओ बघितली ना मी, बापरे, असं काढतात ना पटापट पटापट, डोकं टेकवेपर्यंत ढकलते ती बाई. हा, एका दिवसात बरोबर. बरं आहे मग. व्हिडिओ कॉल ना, तो व्हिडिओ कॉल कुठला होता? लालबागचा होता शीतल? बापरे, पण नेट नव्हतं ग नेमकं आलाय, माझं दुर्भाग्य आहे मग. नेहमी घरी असते आणि नेमकी तिकडे होती तेव्हा व्हिडिओ कॉल केला. अरे देवा, बघ माझं हेच नशीब. तेव्हा तिने तिथे कॉल केलेला तेव्हा हे नव्हते, हे इथे होते. यांना नाही माहिती तुझं व्हिडिओ कॉल वगैरे. आणि मी बहिणीकडून थोडंसं हे घेतलेलं नेट, मग त्यामुळे ते दिसत नव्हतं बरोबर. ते हे असतं ना, काय करतो तो, काय घेतात दुसऱ्याकडून घेतात ते काय घेतात? हं? थोडंसं नेट घेतात ना, ते काय घेतात?
हॉटस्पॉट.
हा, हॉटस्पॉट. हॉटस्पॉट घेतलेला तो मला सारे व्हिडिओ दिसत नव्हते, मग बंदच केला तिचा मोबाईल. हम्म. संस्कार गेला वाजवायला. हा, माझं नशीब नाही ग बरोबर. बघूया आता, तू कधी फोन कर मला, आदल्या दिवशी सांग मला, जाऊया आपण. हा हा, कर कर. जेवली तू? 10 वाजले. कोण आहे ते लोक? हा तो पिक्चर ना ऐश्वर्याचा, मस्त होता पिक्चर रॉबर्ट. रॉबर्टचा, रॉबर्ट रजनीकांतचा.
नाही, ह्यांचं चॅनल नवीन आहे ना आणि आज विसर्जन आहे ना शीतल. कोण नाही आलं? कोण नाही लाईव्हला? तूच आले. आज विसर्जन आहे ना, मी असंच लावलं. मी म्हटलं कारण ह्यांचं अजून चालू नाही आहे ना. वॉच टाइम वाढवायचा आहे ना ह्यांचा. हा पिक्चर बघायला मस्त, परत बघायला.
ऐक.
काय नाही, कॉलच नाही लाडक्याचा. मेला लाडका. तुला आलेला फोन? तुला आलेला का? तर नाही देणार आता, तर जाऊ दे. तुझं बोलूच नको त्याच्याशी शीतल. तू नको बोलूस. नाही देणार तो. आरामी येतो. मी हाय ना, हाय ना म्हणतो. मी हाय ना. अरे तू शेवटपर्यंत असशील. काहीच नाही आज बनवलं. मी रात्री कितीला आले बहिणीकडून? रात्री 1:30 वाजता आले. लेट झाला मला, 1:30ला आले घरी. बहिणीला सोडलं वडाळ्याला बिल्डिंग खाली, ती होती आणि मग इथं आम्ही आलो. कोण काकी? लाडका म्हणालीस ना? कोण लाडका? मागच्या वेळी सात्विक का संस्कार बोलली तर म्हणालीस नाही तो लाडका. हा, मग मागच्या वेळी तूच बोललीस लाईव्हला येतो तो लाडका. मग जाऊ दे, मरू दे, नाव नको त्याचं. आता हे मराठा आंदोलन चालू आहे ना, आला असेल तिथे. स्कूटरने आला असेल तिकडे. आपल्याकडे आला असता मग दोघींना भेटायला. दोघींना भेटायला आला असता. मराठा आंदोलन चालू आहे ना, तिथे आला असेल ना. मग त्याच्या नावावर आला असता आणि इकडे आला असता. तो स्कूटरवर फिरतो ना सगळीकडे. जेवली? गणपती बघायला नाही आली बाहेर? गणपती किती चाललेत?
हे बघ किती चाललेत गणपती. आमचा सुद्धा आजच गेला पनवेलचा, बहिणीकडचा. नाही जेवली ना मीच आता बंद करते थोड्या वेळाने आणि हे करते. सात्विक आलं ना, सात्विक आला त्याला जेवायला वाटते. आज सगळे विसर्जन आहेत ना. कुठे गेला काय माहिती. काहीतरी चार्जिंग लावलंय आणि गेला.
व्हीटी स्टेशन आता बघ.
विटी स्टेशन ना.
मग रेल्वे गाडी करतात.
काढलं ना सगळ्यांना बाहेर. मग हे कोण आहे?
हा, आता गेले मोकळे. अगं अगोदर हे काय रस्त्या बांधल्या आहेत इथे तुम्ही आणि इथे मध्ये पब्लिकला जायला रस्ता.
रेलगाडी केलून गेलं.
तर टाइमपास काय माणसांना दिवस रात्र.
लोळायचं नुसतं. मम्मी आहे का घरी? शीतल गेली वाटतं. चालेल, ठीक आहे शीतल, बाय. हमरी उलझन सुलझाओ भगवन. ठाण्याचे टिक्क्यावाले रिक्षा चालक माजले. टिक्क्यावाले म्हणजे मराठा. एक मराठा लाख मराठा. थोडा वेळ 10 मिनटं ठेवते मी लाईव्ह आणि मग मी बंद करते. 10 मिनटं राहू द्या, तोपर्यंत बघते गट्टू आलाय का. शीतल तर नाही आता गेला. ओ.
आम्हाला कुणबीचं मिळणार सर्टिफिकेट मराठवाड्याच्या लोकांना.
दादर अभिमान गीत, रेमो डिसोजा. हे बघ प्रिया मराठी.
माझा ठरलेला उपक्रम. आमचं दादर ताज्या भाज्यांसाठी किती प्रसिद्ध आहे तुम्हाला माहितीच आहे, हो की नाही? अहो, पालघर, वसई तिकडनं भाजीवाले रोज ताजी भाजी घेऊन येतात. ताजी भाजी पाहून ना की असं वाटतं कुठली भाजी करू आणि कुठली नाही. मन असं प्रसन्न होऊन जातं. पण या ताज्या भाज्यांपेक्षा ताजं काय आहे माहितीये का तुम्हाला? अहो, आपल्या दादरचं मातीतलं गाणं म्हणजे दादर अभिमान गीत, जे तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे प्रणील आर्ट्स या युट्यूब चॅनलवर. मग लगेच.
बघ, लक्ष दे माझ्याकडे. कोण संस्कार म्हणाले?
हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमरा कोई नहीं. हमरी उलझन.
तो काय झोपला नाही तिकडे.
हा कोण आहे? इकडे आहे?
मग.
सात्विक इकडे आहे?
हा, ओके. अंदर सोया है.
नाही, इथे नाही, झोपला नाही तो.
हा.
अरे तो काय झोपला पलंगावर.
हा. अरे गेलेलं मी बघितलं म्हणून.
नाही नाही, झोपला नाही तो.
तेच मी इकडून गेलेलं बघितलं म्हणून फोन केला. मी फोन करते, नाही उचललं त्याने. गाडीवर आहे काय?
हा, गाडीवर होता.
तेच म्हंटल. शूटिंगला जायचंय?
हा.
शूटिंगला जाणार आहे?
हा हा, म्हणून ते.
मी त्याला फोन केलेला जेवणार आहे का म्हणून. तू जेवून आला?
काय, मला भूक लागली काही घेतलं.
अरे, मग तो सण असेल जरा त्याला मी तेच विचारायला केला फोन. बसून खा ना.
हे घ्या ना एक काकी.
नाही बाबा, आम्हाला नको.
अरे घ्या ना.
अरे आत्ताच बाहेर तो बघ, तो बघ सात्विक.
एक एक घ्या. एक घ्या, एक घ्या, एक घ्या.
अरे नको मला.
लवकर लवकर एक घ्या.
काय नको नको रे.
अरे एक घ्या, एक.
नाही नाही, नको नको तर.
अरे खरंच नको.
अरे एक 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 एक.
मोमो नाही खात.
अरे नाही, फास्ट फूड.
टेस्ट साठी.
सात्विकला दे ना मग.
अरे फास्ट फूड आम्हाला नाही माहिती.
हा हा, टेस्ट साठी.
इथून घेतलं ना?
हा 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 हा, तुम्ही.
हा. नाही, प्लीज.
नाही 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 खात तो, चल नाही खात.
प्लीज प्लीज.
पुढून घ्यायचं तर पाठून आला बघ.
हे आंबाडा बघ कसा घातला.
ठीक आहे, ते
तेजस्वी.
खुर्ची घे.
हा.
अरे ना, रिकामच आहे, घे ना बसून खा.
लवकर लवकर खायचंय मला.
तेजस्विनी पंडित बघ.
अरे तिची कशी काय आली ती? तिची ही वारले ना.
ते जुनी आहे ग, पण ते आंबाडा बघ कसा घातलाय.
मग हिरोईन आहे ना ती.
तुझी गाळा झाली आहे.
लाईव्ह चालू केलं रे.
तो बघ.
तर ह्याने केलंय तुमचं आपला संजू चॅनल?
नहीं. नहीं किया ना सब्सक्राइब मेरे को?
तुला उसी दिन किया, अभी आपने एक वीडियो भी डाला है वो बच्ची का.
आपला संजू.
किया है क्या?
हा.
बच्ची का, अरे बच्ची का तो माझा आहे.
मेरा नंबर कम होते जा रहा है.
अरे तो तुमचा आहे भाई.
<laughs>
तुमचं चॅनेल सांगा त्याला.
नाही केलंय.
किया किया बोल.
केलंय ना?
जाऊन दे, केलं बोल.
ह्याचे घेतलीस तू पनीरचे?
हा, मी व्हेज खातो ना.
हा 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 म्हणजे नॉनव्हेज नाही खात तू?
हम्म.
जरासं नाही, म्हणजे पहिल्यापासून?
मी माझ्या घरी सर्व व्हेज आहे, आम्ही कांदा लसूण पण नाही.
मग हॉटेलमध्ये गेल्यावर भाजी बिजी तू खातो ते?
मी खातो. हा, म्हणजे जैन सारखं आमचं.
हे सपक आहे ते एकदम, काय नाही ह्याच्यात.
कशामध्ये?
ह्याच्यात.
ह्याच्यात तर एवढं काय नाही.
हा, मग डाएट सारखं ते चांगलं आहे, ठीक आहे पोटासाठी फक्त. मी जरा बंद करते.